सक्तीची रजा घ्यावी किंवा या पदाचा राजीनामा देत अजून एखादं साईड पोस्टिंग घ्यावं, यासाठी महायुतीतली जे नेते मंडळी आहेत ती मुख्य सचिवांवरती दबाव आणत आहेत. हे फार गंभीर आणि फार चिंताजनक आहे.
तुम्ही देवेंद्र फडणवीसांच्या ऐवजी आता अमित शहांच्या जवळ एकनाथ शिंदे गेलेत असं म्हणतायत. त्यांचा वेगळा पक्ष आहे, यांचा वेगळा पक्ष आहे, हे कसं?
हो, त्यांचा वेगळा पक्ष यांचा वेगळा पक्ष जरी असला तरी सध्या देवेंद्र फडणवीसांना वेटिंगवर ठेवलं जाते. आपण जर बघितलं असेल, एका तासात नवनीत राणाला भेट मिळते, तिथे दोन दोन दिवस देवेंद्र फडणवीसांना वेटिंगवर ठेवलं जाते. आत्ताची जी आम्हाला माहिती मिळते त्या माहितीमध्ये देवेंद्र फडणवीसांना राज्याच्या राजकारणातून हद्दपार करण्यासाठी भाजपात स्वतः सक्रिय झाल्याची दिसत आहे आणि भाजपा सक्रिय होऊन भाजपातलेच काही लोक गडकरी साहेबांचं नाव पुढे आणत आहेत, काही लोक विनोद तावडेंचं नाव पुढे आणत आहेत. पण त्याच वेळेला राज्याच्या राजकारणात आत्ता वरचष्मा ज्यांचा दिसतोय तर देवेंद्र फडणवीसांनी म्हणजे स्वतः वाढवलेला भस्मासूर त्यांच्याच डोक्यावर हात ठेवेल की काय अशी परिस्थिती आहे. एकनाथ शिंदे यांना ज्या देवेंद्रजींनी मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसवलं तेच एकनाथ शिंदे देवेंद्रजींना आता राज्याच्या राजकारणातनं हद्दपार करण्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि त्यासाठी अनेक कृत्या चालू आहेत. हे बऱ्यापैकी आता लोकांच्या लक्षात आहे.
मा.
मनोज जरांगे पाटील दसरा मेळावा घेत आहेत आणि निवडणुकीच्या तोंडावर हा दसरा मेळावा होतो, त्यामुळं निवडणुकीचा रागरंग जो आहे तो बदलण्याची शक्यता नाकारता येत नाही.
विजयादशमीचा सण हा सगळ्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण क्षण आहे. पूर्वी एक दसरा मेळावा व्हायचा, मग हळूहळू मनसेचा मेळावा व्हायला लागला, मग मुंडे साहेबांनी एक मेळावा सुरू केला, मग जानकर पण वेगळ्या ठिकाणी जमायला लागले. मला वाटतं अनेक लोक मेळावा घेतात, जर त्याच्यात अजून एका मेळावा झाला तर बिघडलं कुठे? सण आहे, ज्याला त्याला साजरा करायचा अधिकार आहे, त्यावर आपण आक्षेप घ्यायचं काहीच कारण नाही.
अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणी जितेंद्र आव्हाडांनी एक ऑडिओ क्लिप ट्विट करत पोलिसांना आवाहन केले की खोटं तरी कमीत कमी खरं वाटेल असं बोला.
एन्काउंटर प्रकरणी मी जे काही प्रश्न उपस्थित केले होते ते प्रश्न तसजशास त्याला अशा पद्धतीने एन्काउंटर केल्यामुळे अनेक सत्य बाहेर येता येता राहिली आहेत. केतन तिरोडकरने जी याचिका दाखल केली ती याचिका फार महत्त्वाची आहे. केतन तिरोडकरने याचिकेमध्ये स्पष्टपणे म्हटले की ज्या शाळेमध्ये ही घटना घडली त्या शाळेमध्ये चाइल्ड पोर्नोग्राफी होत होती, त्या शाळेमध्ये मानवी तस्करी होत होती आणि या सगळ्यांशी संबंधित असणारा माणूस आपटे अजूनही फरार आहे. आपटेला आणि शाळा प्रशासनाला वाचवण्यासाठी अक्षय शिंदेचा पोलिसांनी जीव घेतला.
अक्षय शिंदेचा जीव जाण्याला आक्षेप नाही, पण अक्षय शिंदेचा जीव जाताना आपटे आणि शाळा प्रशासन वाचवलं जाते हे जास्त गंभीर आहे. असा एका एकाचा एन्काउंटर करून प्रश्न सुटत नाही. जे लोक म्हणतायत की निसर्गाचा न्याय झाला, जर अक्षय शिंदेला मारून निसर्गाचा न्याय तुम्ही केला असेल तर मग पूजा चव्हाणला निसर्गाचा न्याय देण्यासाठी कुणाचा एन्काउंटर करणार? विनेश फोगटला न्याय देण्यासाठी मग काय ब्रिजभूषणचा एन्काउंटर करायचा का? असे किती एन्काउंटर तुम्हाला करावे लागतील? त्यामुळे या गोष्टींना काही अर्थ उरत नाही.
महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये मोठा भूकंप होईल असं प्रकाश आंबेडकर म्हणतात.
मी म्हटलं ना ते काय ते बा बागेश्वरी बाबाच का ते?
हं.
हा हा बागेश्वर धाम.
बागेश्वर धाम.
तर मी काही बागेश्वर धाम मध्ये काही जात नाही किंवा मी काही असा ज्योतिषवाला कुणी पोपटवाला माणूस नाहीये की मी माझ्या पिंजऱ्यातनं पोपट काढला आणि एक एक पत्ते काढले. मला त्याच्यातलं काय करणार आहे? मी एका संघटनेची कार्यकर्ती आहे. माझं काम संघटन बांधणीचं आहे, लोकाभिमुख प्रश्नांवर चर्चा करण्याचं आहे. जर मला भविष्य सांगत सुटायचं असेल तर मी संघटना कशाला चालवायची? ज्यांना संघटना चालवायची त्यांनी हे असल्या भविष्यवाणी वगैरे याचा विचार करू नये.
वर
आहेत. मग ते अगदी समरजित घाटगेंपासून ते अनेक लोक आहेत. त्यामुळे हे असं काहीतरी बालिश चाळे करून होत नाही.
नील नील अ, नील अ, सोमय्या जे आहेत, किरीट सोमय्या, त्यांनी म्हणजे समाधान व्यक्त केलं संजय राऊतांच्या बद्दलची कारवाई.
मग मी तेच म्हटलं की जर पंधरा दिवसाच्या शिक्षेवर तुम्ही समाधान व्यक्त करणार असाल तर मग अमित शहाच्या तडीपारीच्या शिक्षेवर आम्ही फारच समाधान व्यक्त केलं पाहिजे. मग अमित शहांना आम्ही इथून पुढे तडीपारच म्हटलं पाहिजे. काय करणार?
औशाचे जे माजी आमदार आहेत दिनकर माने साहेब, यांच्याकडे काही शिंदे गटाचे लोक संपर्कात आहेत, ते शिंदे गटात जाणार असल्याची एक चर्चा एक दोन चार दिवसापूर्वी आली होती.
दिनकर माने माझ्या बाजूला आहेत, त्यांना डायरेक्ट बोलून घ्या, मला कशाला विचारा.
तुम- तुमच्यापर्यंत काही माहिती आहे?
इथे ते दिनकर माने जर त्यांना त्यांच्याकडे शिंदे गटाच्या संपर्कात असतील ना तर त्यांना लगेचच विचारून घ्या.
चर्चा तुमच्यापर्यंत आली आहे का? आणि ही चर्चा तुमच्यापर्यंत आली आहे का असं विचारायचं.
नाही, मला असं वाटतं की या चर्चा म्हणजे आपल्या गावाकडच्या भाषेत पळणारीला नांदण, नांदणारीला पळ म्हणणार आहे.
Thank you ताई.
Thank you. रात्री उशिरापर्यंत बैठक झाली आणि खबरदारीचा उपाय म्हणून ज्या ज्या ठिकाणी बंडखोरी होऊ शकते अशा ठिकाणच्या जागा उशिरा घोषित करायच्या आणि नाराजांची समजूत काढायची असा फॉर्म्युलावर एकमत झाले.
ह्याच्यात मी बोलण्यासारखं काय आहे? हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, त्यांनी कसं हाताळायचं तो त्यांचा प्रश्न आहे. त्यावर मी कमेंट द्यायचं काहीच कारण नाहीये. मी म्हणजे काय त्या शिंदेचा किंवा भाजपचा प्रवक्ता आहे काय की कुठल्याही गोष्टीवर माझं
ताई.